नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पुणे महानगरपालिकामध्ये एकशे एकोणऐंशी नवीन रिक्त पदांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर ही भरती काय आहे ते आपण आता पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पुणे महानगरपालिका Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation अंतर्गत राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान म्हणजे एन यू एच एम मध्ये एकशे एकोणऐंशी रिक्त जागा भरण्याची पात्र उमेदवारांची करण्यात येणार आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सादर करावे. तर भरतीचा विभाग आहे पुणे महानगरपालिका व Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal कॉर्पोरेशनद्वारे ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. एकूण पदे हे एकशे एकोणऐंशी रिक्त पदे असणार आहे. तर अर्ज पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. तर निवड प्रक्रिया ही मुलाखत घेऊन निवड केली जाणार आहे. तर वयोमर्यादा ही अठरा ते पंचेचाळीस वर्ष राहणार आहे. तर भरतीचा कालावधी हा रिक्त पदे एकतीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंतच भरावायचे आहेत. पदाचे नाव आहे योग्य प्रशिक्षक. इतर आवश्यक पात्रता दहावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे व नोंदणीकृत संस्थेचे योग्य प्रशिक्षण असल्याचे प्रमाणपत्र असणे. तर नोकरीचे ठिकाण आहे पुणे. तर राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान व तीनशे पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत भरण्यात येणाऱ्या मुलाखतीद्वारे करण्यात येईल. उमेदवारांची निवड थेट मुलाखतीद्वारे करण्यात येईल. सदरील पदे एन यू एच एम समिती अंतर्गत राहतील. त्यांचा पुणे महानगरपालिका कसल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही. महानगरपालिकेच्या आस्थापनेशी कसल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही. सदर पदे निव्वळ मानधन तत्वांवर रुपये अडीचशे प्रति योग्य सत्र या दराने केवळ दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंतच भरावायचे असून पुढील वर्षात प्रकल्प अंमलबजावणी कृती आराखड्यात सत्र संख्या मंजूर नसल्यास अथवा प्रकल्प बंद होताच आपोआपच संपुष्टात येईल. सन दोन हजार चोवीस व पंचवीसच्या कृती आराखड्यामध्ये मंजूर होण्याच्या योग्य सत्राच्या संख्येनुसार नियुक्ती होणाऱ्या योग्य प्रशिक्षकांना योग्य सत्रे विभागून देण्यात येतील. उपरोक्त नमूद करण्यात आलेले मुलाखतीच्या वेळापत्रकामधील दिनांकास पहिले एक तासामध्ये म्हणजे सकाळी दहा ते अकरा या वेळेत जेवढे उमेदवार उपस्थित असतील अशा उमेदवारांची हजेरी नोंदवून व त्यांच्याकडून विविध नमुन्यातील अर्ज व कागदपत्रे घेण्यात येतील. त्यानंतर उपस्थित असलेल्या उमेदवारांची मुलाखतीसाठी नोंदणी करण्यात येणार नाही व याबाबतच अंतिम निर्णय आरोग्य अधिकारी पुणे मनपा यांचा राहील. मुलाखतीला जास्त उमेदवार आल्यास छाननी अंती एका पदास पाच उमेदवार याप्रमाणे पदानुसार शैक्षणिक पात्रतेच्या अंतिम वर्षाच्या परीक्षेत पात्र गुण व अनुभवाचे गुण यांचे आधारे गुणांचा कट ऑफ लावून त्यानुसार मुलाखती घेण्यात येतील. तर मुलाखतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे घेऊन स्वखर्चीन मुलाखतीस हजर राहावे. पहिले आहे आधार कार्ड, दुसरे आहे मिनिस्ट्री ऑफ आयुष अथवा योगा सर्टिफिकेट बोर्ड अंतर्गत नोंदणीकृत संस्थेचे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे योग्य प्रशिक्षण असल्याचे प्रमाणपत्र, दहावीची मार्कशीट, शासकीय व नोंदणीकृत खाजगी संस्थेचे योग्य प्रशिक्षकाचे प्रमाणपत्र आवश्यक, शासकीय अनुभव धारकास प्राधान्य देण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही राहणार आहे. महत्त्वाचे म्हणजे अर्ज पाठवण्याचा पत्ता Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation क्र सातशे सत्तर ऑब्लिक तीन, बकरे ॲव्हेन्यू, गल्ली क्रमांक सात, कॉस्मॉस बँकेच्या समोर, भांडारकर रोड, पुणे चार एक एक झिरो झिरो पाच. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.